घड्याळात वाजलेले आहे 5 आणि आम्ही आता निघालोय देवी दर्शनासाठी. रेणुका मातेचं दर्शन घ्यायला जायचं आहे आपल्याला. आपल्या चांदवडचं ग्रामदैवत रेणुका माता दर्शन घेण्यासाठी जायचं आहे आपल्याला. पूर्वा दीदीचा रिझल्ट लागला त्या निमित्ताने. तर चला आता आपण कोण कोण जातोय ते बघू. इतिहास गाडी घेऊन जायची आपल्याला. ए चला, आवरला का? तर चला आपण आता देवीला जाण्यासाठी निघालोय. पाऊस चालूच आहे अजून, त्याच्यामुळे मोठ्या गाडीत चाललेलो आहे आपण. कोण कोण चाललंय बघा. जय आहे, माझी आई आहे, आपला प्रतीक दादा आहे, पूर्वाचे पप्पा आहे आणि आपली पूर्वा. तर चला आपण आता देवीचं दर्शन घेऊन येऊ.
जयचं आज डोळ्याचं ऑपरेशन झालं.
जयने बघा कसं चष्मा लावलेला आहे. डोळ्याचं ऑपरेशन झाल्यावर कसं लावता काळा तसा.
इकडं पण.
खाली कर थोडं.
ए भैया,
तिची बहीण.
हे बघा, ही पूर्वा दीदीची स्कूल आहे. इथे तिचं आता 10 पर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि पुढेच लगेच आता आपल्याला जर सायन्स किंवा डिप्लोमा घ्यायचा असेल तर पुढेच कॉलेज पण आहे. सर्व सुविधा एकाच ठिकाणी आहे, त्याच्यामुळे शिक्षणाचं टेन्शन नाही आपल्याला. एकाच ठिकाणी तिचं शिक्षण होऊन जाईल. तर बघू आता पुढे काय ॲडमिशन घ्यायचं ते ठरवू. आता अगोदर आपण आता रेणुका मातेचं दर्शन घेऊन येऊ. हे बघा किती छान वातावरण झालेलं आहे. पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे रस्ते पण स्वच्छ धुतले गेलेले आहे आणि पाऊस अजून चालूच आहे, पण थोडा कमी झालेला आहे. डोंगर वगैरे बघू शकता किती छान दिसत आहे. अगदी हिरवं हिरवं होत आहे आता सगळीकडे लगेच.
गडवरली अंबाबाई बाय मनी अंबाबाई, गडवरली अंबाबाई बाय मनी अंबाबाई.
इकडे चार आहे, इकडे पण एक, 1 2 3 4. देवीला पहिल्यांदा बघितलं ना? पहिल्यांदा रेणुका मातेची ते आज आम्ही 4, 1 2 3 4 माकड बघितले. तेव्हा एक तिकडे चाललंय. शेपूट पाय किती लांब आहे त्यांची. लय भारी आहे. ते पाऊस पडून गेल्यामुळे जास्त असं फुलून दिसतंय अजून. ग्रहण चाललेलं आहे. भारी वातावरण आहे पावसामुळे ना.
हम्म.
पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे सर्व स्वच्छ धुतले गेलेले आणि एकदम स्पष्ट दिसतंय. आणि हे रेणुका मातेचं मंदिर आणि इकडे दीपमाळ दाखवा. बघा, 2 दीपमाळा आहेत मोठ्याच मोठ्या. तिकडे एक आहे. आणि पायरी मार्गाने म्हटलं तर इकडनं येता येतं, खालून पायऱ्या चढून वरती यायचं असेल तर इकडचा गेट आहे.
ते माकड पाहिजे तुला? हळूहळू.
पडशील. आजी पुढे गेली दर्शन. मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग हे बघा, असं दगडी आहे, सर्व जुनं ऐतिहासिक वास्तू आहे.
तर चला मित्रांनो, आपण दर्शन रांगेमध्ये आहोत आणि फायनली गर्दी खूपच कमी आहे. दाखवतो तुम्हाला. बाहेर मित्रांनो, पाऊस चालू आहे.
श्री रेणुका देवी संस्थान. आज गर्दी भरपूरच कमी आहे कारण पाऊस चालू आहे कंटिन्यू.
मम्मी
आणि इथे आपण आता देवीचं दर्शन घेऊ.
सोबत तिची मम्मी, प्रतीक दादा आणि लई
भया भाऊ.
बाई.
चल भया भाऊ. भया भाऊ.
आणि घेऊया जय हनुमानाचं दर्शन.
तर चला आपण आता पुढे दर्शनासाठी जाऊया. आतमध्ये मोबाईल अलाउड नसतो, त्याच्यामुळे मध्ये काय तुम्हाला दाखवता येणार नाही.
जाऊया आपण देवी मातेचं दर्शन.
पूर्ण गाभारा फक्त आपला आहे. मनसोक्त दर्शन
इथे जय हनुमानचं दर्शन घेऊ आणि नंतर आपण पुढे जाणार आहे.
भाऊ आठवणीने देवीला आणतो, तुम्हाला ट्रायल देतो, म्हणजे ना थोडं मार्केटिंग होईल माझं. अगरबत्ती आणायचं विसरलो आपण. नारायणी नमस्ते. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे.
दर्शन झालंय आपलं रेणुका मातेचं आणि आपण आता इकडे बाहेर उभं राहून थोडे फोटो काढू. आतमध्ये अलाउड नसतं. काय करतं? रेणुका माता की जय हो. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
त्याला लय आवडलं, इकडंच राहावं वाटतं.
चल प्रीती, दे मोबाईल दे.
काढ नाही काढे.
घ्या दोघे जण दर्शन घ्या.
काढ ग.
घ्या.
हे काढते का पटकन सविता?
आपलं दर्शन झालेलं आहे आणि हे बघा इथे अखंड दिवा असतो,
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आरती घेत आहे.
चांदवड निवासिनी रेणुका मातेचा विजय असो. घ्या.
एकदम प्रसन्न वाटतं पण देवाची इथं आल्यावर.
बघा इकडे नारळ फोडताय.
5 तुकडे ठेवायचे.
हो, देवीचे इथे 5 प्रसादाचे 5 तुकडे अशी व्यवस्था आहे. भैया काय करते? हात बघा उघडे नीट जरा.
मी दानपेटी चेक करत होतो सर्व.
हा अरे
फोडला का नारळ? फोडून झालं का
पाहत होतो.
नारळ? फोडून झालं ना?
नाही,
हा, चल जा तिथे देवीच्या चरणी ठेवून ये
त्रास देत आहे.
नारळाचा प्रसाद. आणि आपण पेढे आणलेले होते, पेढ्यांचा बॉक्स, तर पेढ्यांचाही प्रसाद ठेवला आहे. आता नारळ ठेवून येतील. आणि देवीचा प्रसादही घेतलेला आहे आपण. वेणी मी लावलेली केसांना.
चप्पल आहे तिथं.
प्रसाद घेतला का सर्वांनी?
पुसून घे थोडंसं तर मग.
यांना दिला?
हा दे दे पोरांना.
धन्यवाद.
देवीचं दर्शन झालं आणि बघा देवीचा प्रसाद, वेणी. आणि आम्ही आता इथं थोडंसं फोटो वगैरे काढू. चाफ्याचे झाडं खूप छान छान आहे. हे बघा छान फुलं आहे त्याचे. आणि वातावरण अगदी फ्रेश मस्त एकदम. आणि सर्व झाडं असे पावसाच्या पाण्याने धुवून गेलेले, त्याच्यामुळे एकदम हिरवी हिरवीगार दिसतात ते. एकदम प्रसन्न वातावरण आहे. हे बघा देवी मंदिराजवळ इथे करवंद विकायला मुलं बसलेले आहे. आणि आपलं आता देवीचं दर्शन झालेलं आहे. मुलांनी करवंद घेतले, पुढे गेले वाटतं. भैयाच्या हातात आहे ना करवंद, रानमेवा. आणि वातावरण बघा किती छान आहे. डोंगर छान स्वच्छ धुवून निघालेले. ए भैया बघू ना भैया. <laughs> रानमेवा हे बा रानमेवा पा मस्त.
चांडू नाही राहिले.
थोडेसे धुवून घ्या मग खा. हे बघा रेणुका माता मंदिर परिसर आणि आपलं छान दर्शन झालंय. मनोभावे सर्व दर्शन घेतलंय आणि करवंद घेतलेले रानमेवा. आणि आपण आता गाडीत धुवून आणि खात खात जाऊ. तर व्ह्यू बघा किती सुंदर आहे, डोंगर माथा. आणि ह्या दूर कसला आहे हो?
इकडे खाली वीट भट्टी.
हा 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 त्याच आहे. मला वाटलं धुके आहे काय, फिलिंग धुक्याचं येतंय.
फिलिंग धुक्याचं येत आहे ना.
आणि डोंगर बघा किती छान आहे. आणि पाण्याने छान म्हणजे पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे स्वच्छ धुतले गेलेले आहे. आणि आकाश एकदम स्वच्छ आहे. तर चला आपण आता घरी जाऊया. पूर्वा दिदीन ते गाडीला हार लावताय, प्रसादाचा हार.
दोन जॉईन केले. दोन जॉईन केले का?
देवीला आलं आणि जयने हार घेतला नाही असं होतच नाही. जय हार आणि त्या कपाळाला भरपूर असा गंध लावून घेतो.
हे खाली बघा. आपण करवंद घेतलेले आहे, ते आता धुवून घेऊ. पाण्याची बॉटल आणलेली होती आपण, सर्वांनाच खायचे. एकदम छान गोड गोड आहे, मस्त. हे बघा, देवीचं दर्शन झालं, प्रसाद घेतला, पेढ्यांचाही प्रसाद ठेवला देवीला आणि मनोभावे सर्वांनी आता दर्शन घेतले आणि आता घराकडे जायचं आहे. आणि आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.